गणपती.
नाही
मग तू गेली स्कूलला, आम्ही आणला. शूज काढ, शूज काढ बाहेर. बघ बरं, आणला का गणू बाप्पा? नाही आणला. कसं आहे ग हे? कसं केलंय आम्ही? चांगलं वाटतंय का रे आता? समय कशा वाटतात? समयांचे कलर चेंज पाहिजे होते का? ते हिरवं हिरवं झालंय का?
नाही, काय नाही.
चांगलं वाटतंय. बघू मग. बाय कर मामाला.
गणपती कधी आणायचा?
गणपती आणायचा, पप्पा येतात ना, मग गणपती आणायला जातो. रेडी
मला पॅन्ट शर्ट.
पॅन्ट शर्ट नाही, तो काल ड्रेस आलाय ना, तो घालायचा.
कोणता नवीन?
हा, तो तुला दाखवला ना, पिंक आणि येलो तो.
कोणता?
तू असं लावून बघितलं होतं काल नाही का ग, कालच्या ब्लॉगमध्ये नाही का सांगत होतीस तू, तो वाला.
कोणता?
ती मम्माची साडी आणि तो ड्रेस नाही आला का?
हा.
तो.
तो.
आपल्याला असं असं बाप्पा करायचं माहिती आहे ना तुला? करणार ना तू? येतो का तुला?
नाही येत.
नाही येत, ओके.
हा.
काय?
इथं.
कुठे?
इथं.
कोणाला?
तिकडंच नाही याला.
त्या गणू बाप्पाला? होय, गणू बाप्पाला. थांब ना, लगेच नाही ठेवायचं, उद्या स्थापना करायची. चला आता कपडे चेंज करू. तर नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत.
आत्ताच आत्ताच मम्मा.
नेहमीप्रमाणे नमस्कार हो, आणि सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुझ्या भाऊ मी काय बोलत होते मला ते पण लक्षात नाही. आणि आता तृषा स्कूलमधनं आली आहे, थोडंसं आता खाऊन पिऊन दिलं आहे ना, थोडीशी एक छोटी नॅप घेते, तोपर्यंत मिलन येत आहेत.
झोप.
हो, मिलन येत आहेत. मग आल्यावरती गणपती बाप्पा आपण घेऊन येऊ घरी, हो की नाही? हा.
पप्पा.
पप्पा पण नव्हतं डेकोरेशनला, तू पण नव्हती, मम्मा आणि ऋषी मामाच होता. तृषाला तर बनाना खायला दिलंय. हँड वॉश फेस वॉश सगळं केलं तिने. आणि जो ड्रेस तिला घालायचा आहे बाप्पा आणायला जाताना, तो ड्रेस इथे काढून ठेवलेला आहे मी. आता थोडंसं तिला एक झोप घेते, कारण मग लई चिडचिड चिडचिड करते संध्याकाळी.
नाही तू काय म्हणलं होतं?
काय बोललं होतं?
ते
ते काय गेली लाईट.
तू वाटतंय तिथे पुढं.
काय म्हटलं होतं पुढं सांग तर.
ते आपण अशी झोपता.
नॅप छोटू असं झोप.
हा.
<laughs> बर चला, फास्ट फास्ट फिनिश करा.
पप्पा कधी येणार?
<laughs> येणार आहेत पप्पा, थांब ना, टाइम आहे ना थोडासा.
हा. झोप झाली.
झोप झाली. तृषा आज काय माहिती का, फक्त आता परत झोपणार आहे का तू?
आता मी झोपणार आहे.
आज खूप लवकर उठली ती, तशी रोज 5 वाजता उठती, तर आज तिचं उठल्या उठल्या हेच होतं.
मम्मी छोटा बेबी
हो, उठल्या उठल्या हेच होतं तिचं की पप्पा कधी येणार आहे, पप्पा नाही आले का, जायचे गणू बाप्पा आणायला. त्याच्या नादात ती झोपलीच नाही आज. खूप लवकर उठली आहे, पटकन उठली. आणि तिला आता इथे मी जेवायला दिलंय. हुलग्याची भाजी बनवली होती मिलनसाठी, ती दिली आहे. तिला टिफिनला पोटॅटो बनवलं होता, तो पोटॅटो होता थोडा, तो दिलाय. हाफ चपाती आणि भात. तर तिला तुम्हाला माहिती भाजी आणि भात किती आवडतो तिला, ते भाजी आणि भात त्या सगळ्या गोष्टी खायला दिलेल्या आहेत. तर आता पटकन ती फिनिश करेल सगळं. करणार ना? हो, गुड गर्ल. चला तर ये सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर आता तृषाला असं छान रेडी केलंय. बघू खाऊ काय खाऊ.
खाऊ.
तर असं छान गणपतीचा ड्रेस घातलेला आहे, जो काल आपण ब्लॉगमध्ये दाखवला मी, आश्विका फॅशन हबकडनं तृषासाठी आलेला आहे. त्याच्यावरती छान गणपती बाप्पाचा पॅच आहे. आता थोडेसे गणू बाप्पा सोबत, हो आता गणपती बाप्पा सोबत थोडेसे हिचे फोटो काढू.
हे बघा गणपती बाप्पा.
घेतो बाप्पा तुझ्या.
नाही बाप्पा.
घे ना, स्लो घ्या, सावकाश. ओके, आता बाहेर फोटो काढतो. मिलनचा पण कॉल आला होता की तिला रेडी कर, मग तिला घेऊन जातो मी. आणि आपल्याला घरची पण तयारी करायची, पावलं वगैरे उठवायचे गणपती.
देख
हो. <laughs>
गणपती बाप्पा कसा आहे, क्यूट क्यूट उंदीर मामा बघा, उंदीर मामा कसं लड्डू खातोय, लड्डू.
क्यूट क्यूट. हो. लड्डू खातोय. <laughs> मोदक, मोदक खातो का लड्डू खातो?
मला लड्डू.
आणि मोदक कोण खात?
गणू बाप्पा.
गणू बाप्पा मोदक खातो,
आणि माऊस लड्डू आणि माऊस लड्डू आणि गणू बाप्पा मोदक.
लड्डू खातो ना. <laughs> हा मोदक. हा, very good.
Golden golden.
Golden golden. हा, इथे गोल्डन कलर आहे. बर चलो बाहेर मग.
आणि हे उशी
उशी लोड लोड.
रोड.
चलो बाहेर, चलो बाहेर. केस पण असे छान मोकळे सोडलेले आहेत तिचे.
फोटो काढायचे.
हो काढू ना, पप्पा येतात तोपर्यंत. मग आता काय करणार ना, तिकडे जाऊ खाली, चला खाली तिथे. मग नीरज परशून ते पण येतील, आपल्याला दिसतील मग आता. स्लो स्लो तृषा. कोण
ते शंकर बाप्पा नाही, ते दुसरे काका नाही का रामसियाचे?
मग? राम सीताचे काका हनुमान, मग राम सिया.
नाही, रामसिया.
हा
हा, त्यांनी करून घेतलं हे वाईट वाईट.
हो का?
मग
ते तू बालगणेश बघितलं ना कार्टून टीव्हीला, ते सांगतेस. हा, बालगणेशची स्टोरी सांगतेय मला काहीतरी, तिला आठवलं अचानक, पण मला काही कळतच नाही कुठनं सांगतेय ती.
हा हा अरे ते स्कूलमध्ये नाही का ते सांगितलंय आम्हाला.
हो स्टोरी सांगितलं होतं स्कूलमध्ये.
हा
अरे वा. आपण तुला माहिती टीव्हीला लागतं ते, तुला मी लावून देईल म्हणजे मला पण कळेल मग तू काय म्हणते.
हा.
आपण लावूया टीव्हीला.
नाही नाही नाही,
आता शूट चाललंय इथे. हा बोल.
आता पप्पा येणार आहे गुण बाप्पाला, मग ते बाप्पा करायचं.
हो बर. हा सॉरी सॉरी सॉरी. हा चुकलंच माझं, लक्षातच नाही आलं ग.
टीव्ही नाही बघायचं.
नाही नाही, हो
आज गुण बाप्पा येणार आहे ना, याची मम्मी.
हो येणार आहे येणार आहे. <laughs> त्याची मम्मी नाही. हा हा मोठा गणू बाप्पा येणार आहे.
हा, याची मम्मी येणार आहे.
<laughs> तृषा, गणू बाप्पाचे पप्पा कोण आहेत?
शंकर बाप्पा.
हा, व्हेरी गुड. असं लक्षात ठेवायचं बरं का. आणि मम्मी पार्वती माता. कोण?
पार्वती मम्मा.
पार्वती मम्मा. ओके. काय करायचं?
असं करायचं.
तू करायचं राहिलंय. इतकं हिनी फोटो काढायला मला सगळे व्हिडिओ हिनी काढल्या सांगितले. तर उद्या जे व्हिडिओ पोस्ट होतील ना ते सगळे हिनी सांगितलेले आहेत मला की कसं कर, तू कसा काढ. मी एकही तिला सांगितलेलं नाहीये की तू असं कर, तू तसं कर. तिने मला सांगितलंय की मी असं करते. हो मुंगी जाते जाते जाते, थांब, गेली. तिने मला सांगितलंय की मी असं करते आणि मग तू व्हिडिओ काढ, हो की नाही?
आता 2 आहे, 2 1 आणि 2 असं घ्यायचं.
आज पहिल्यांदा असं झालंय की ती वैतागली नाही फोटो काढायला, पण मी वैतागली आहे.
हे बघ, हे बघ कसं बसवायचं आणि कुठं.
हो.
शंकर बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
घरात आणलेलं मी तृषाला नादवून नादवून म्हटलं आपण असं बाप्पाचं करू, पाऊल उठवू. इतकी आवड तिला, इतकी हौस ना खरंच. गेल्या वर्षी तिला काही एवढं समजत नव्हतं, पण ह्या वर्षी सगळ्या गोष्टी स्लो स्लो आणलं ना. ओके ठीक आहे, बस इथेच आपण आधी.
मी पाणी टाकते,
हा हो हो हो, तूच टाक, तूच टाक, एक मिनिट. पण ते जास्त पडल्यावरती मग ते पातळ होऊन जाणार ना.
थोडस टाकते.
<laughs> थोडंसंच हा तृषा, बस बस बस, खूप झालं खूप झालं. थांबा आपण थोडंसं होतो याच्यात,
खूप झालं.
मग ते घट्ट नाही होणार, पातळ होईल ना. आता मी याला मिक्स करते ना, घट्ट घट्ट होणार नाही ना. इथे आपल्याला पाट ठेवायचं हा.
पाट
हो, गणू बाप्पाच्या यांच्यासाठी. तू कशी बसती? अशी इकडे इकडे इथे इथे बस, अशी बस. आणि हे बघ आता, हा थांब, बँगल्स मागे कर ना, कर मागे कर त्याला. थांब थांब, बँगल्स मागे कर पहिले. किती तिला घाई आहे, किती एक्साइटमेंट आहे तिला. हा आता थांब, मला बघू दे आधी कुठे कुठे पाऊल. एक इथे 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 असं करूया आता आपण. हा इथे कर आधी, तिकडे सरक, तिकडे सरक, तिकडे, इथे इथे बस. हो व्हेरी गुड. हा कसं, हा व्हेरी गुड. इथे इथे, हा it's okay it's okay.
इथे आहे.
हा व्यवस्थित करायचं आपण, असं हा दिसलं पाहिजे. हा 5 फिंगर लावायचे ना, 1 2 3 4, 4च झाले.
हा वायू
5 इथे, हा बर लावते. हा ओके, व्यवस्थित करायचं. आता इथे ओके, बस इथेच बस, इथेच बस. हा हँड कपड्यांना लावू नको, असं असं कर, टाक. हा व्हेरी गुड, डिप कर. हा असं करायचं. हा बघ कसा उठला, असं करायचं, लगेच काढायची घाई नाही करायची. आता 1 2 3 4 5, ये.
आता आता कुठे? इथे. ओके, इथे बस अशी.
मी
फ्लॉवर उडून आलं का? तर इथे आता पाट वगैरे ठेवलेला आहे आम्ही. आणि त्या फ्लॉवर हवा कशी किती हवा सुटते, सगळं उडून गेले. आणि ओवाळण्यासाठी ताट वगैरे पण रेडी केलेले आहे. हा टाक ना. आणि तृषा आता त्या पावलांवरती ना अक्षदा वाहतीये. तिला म्हटलं अक्षदा टाक. तर आवडीने सगळ्या गोष्टी करते ती. ह्या वर्षी तिला सगळं काही कळतंय, यातच मला खूप छान वाटतंय याचं. <laughs> Very good, very good.
मोठं मोठं टाकू त्याला.
काय?
ते मोठं मोठं टाकू.
हो टाक, जास्त मोठं मोठं नाही.
थोडस थोडस मोठं.
हो. आणि हे 2-3 पावलं तृषानी काढले. 1 2 3 4 5 6. आणि इथनं पुढे येत ना हे मोठे मोठे, ते मी काढलेत. आता ऑरेंज. अक्षता व्हायला आता म्हटली मी फ्लॉवर ठेवते. फ्लॉवर ठेवायचं काम चाललंय, पण फ्लॉवर काय राहणार नाही हवेने. इकडच्याच बघा कशी इकडच्या तिकडं होत आहेत. इतके तर हवा आहेत आपल्या इथे. ह्याला असं थोडंसं खोचून ठेवते आतमध्ये. पुसून टाकू नकोस तेवढं म्हणजे कर. मला अजून रेडी व्हायचंय, मी काहीच आवरलं नाहीये. तिचं चाललंय नुसतं कधी होणार कधी होणार कधी करायचं. <laughs> गेले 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 बाबू, नको ठेवू बाबू, लय हवा आहे आपल्या इथे. लड्डू बिड्डू नाही तृषा, काय ते परशुला मी ना सकाळी 20 रुपये दिलेले. हे गुलाबजाम आम्ही शाळेत असताना खायचो. भरपूर जणांना आता व्हिडिओ बघून कळाला असेल की हे काय आहे, काय नाही ते. त्याला आणायला सांगितले होते मी, तो घेऊन आला. घे परशु, तुला घे, नको काय, घे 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 खा. तुला तुला नाही आवडत का? नाही आवडत? <laughs> डेकोरेशन बघ ना, तू बघितलं का? जा त्याला दाखव.
हे बघ डेकोरेशन.
तर हे मला खूप आवडतात, नेहमी सांगत असते मी, पण आता नेमका तो घेऊन आला, म्हटलं तुमच्याशी शेअर करावी ही गोष्ट. शाळेतला आपल्या एक आठवणीतला भाग असतो हा सगळ्यांच्या. हा शुभंकरोती म्हणायची आहे. तुषाचे कपडे चेंज केले. मिलन येत आहेत आता, थांब ना 2 मिनिटं. मिलन येत आहेत आता, तिकडनं निघालेत ते कंपनीतनं. आज खूप टाइम गेला त्यांना तिकडे, पण it's okay. मग हिचं फोटोशूट वगैरे केलं मी, व्हिडिओ केलं आणि नंतर मग तिने हँडवॉश करताना कपडे चोले करून टाकले. मग आता गणपती बाप्पा घ्यायला जायचंय, पण म्हटलं आता हिचे कपडे चेंज केले.
गणपती बाप्पा.
हो, इव्हिनिंग पण झाली आहे, त्याच्यामुळे मग मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
त्याच्यामुळे मग आता आपण शुभंकरोती करून घेऊ आपल्या घराच्या आधी. मी पण रेडी झाली, मी आवरले. मी व्हिडिओ तिथं फ्रीजमध्ये तुम्हाला दिसत असेल की मी नक्की काय घातलंय काय नाही ते. आपल्या फ्रीजच्या ग्लासमध्ये हा ड्रेस घातलेला आहे असा. मिलनचीच वाट बघते, बाकी सगळं आवरलेलं आहे. चला आता शुभंकरोती करूयात.
हा.
काय? शुभं करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोती हात. दिवाला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी. घरातली पीडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो. घरच्या धन्याला उदंड आयुष्य लाभो. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो सारी रात. ओम शांती शांती.
बाप्पा सगळे सुखात ठेवा.
Very good girl. देव बाप्पा तृषाला सुखात ठेवा.
पप्पा नाही.
नाही.
तुला पण नाही ना.
फ्रेश व्हा, तोंडात पाय धुवा, पाय धुवा. डेकोरेशन बघा ना आधी, इकडे या. हा, आले का पप्पा? खुश का आता? हम्म? ते पुढचा पट्टा जरा विदाऊट वाटतोय ना थोडासा. व्हाईट फुलं पाहिजे त्याला, दुसरं काही नाही.
फोटोत पण असं रिअल चांगलं दिसतंय ते.
फोटोपेक्षा रिअल चांगलं दिसतंय का? मग फोटोच चांगलं दिसलं पाहिजे. हा नाही केलंय छान, मस्त वाटतंय. लाईटीचा प्रॉब्लेम आहे थोडा, लाईट नाहीये.
खरंच पाहिजे.
ते बघा ना, तुम्हाला तिचं ओळखता येतंय का तिचं?
एवढं भारी.
किती आहेत सांगा बरं तिचे? काय?
पाय.
नाही, हाताने केलेले ते, पायाने नाही केलेले. हाताने असे छापे केलेले आहे बघा, असं करून. तिचे कोणते आहेत सांगा मग हाताचे.
बारका.
1, 2, 3, 4, 5, 6 तिचे.
चल तृषा.
मिलन आणि तृषा गेलेले आहेत गणपती आणायला. आपण जिकडे बुक केलं होतं तिकडे शिक्रापूरला. आणि पोरांना नेलंय की काय काय माहिती, बाहेरचं काय पोरं दिसत नाहीये. आणि मी लोभान इथे लोभान जाळण्यासाठी कोळसा गरम करायला ठेवलेला आहे. तरी पण धूप लावल्यामुळे ना सगळं घरामध्ये असं धूर धूर झालेलं आहे. पण ठीक आहे, मच्छर वगैरे पण ते जातात. आणि आता बाप्पा पण येत आहेत तर छान आता प्रसन्न वाटेल. त्याच्यामुळे इथे कोळसा जाळून आता सकाळी जसं केलं आपण तसं मी लोभान जाळून घेते. मॅडमसाठी चॉकलेट फ्रीज उचकून बघतो एकदा फक्त, म्हणजे जागा नाही अक्षरशः चॉकलेट ठेवायला. आणि त्याच्यात काय
ते दिले ना नानीने.
नानी दिले मोदक खायला.
खायला.
मोदक त्याचे ट्राय करून बघायला लागतील मला मग बघू.
यो उद्या कर ना, मी पण येते मदतीला.
नाही, मी करून ठेवणार आहे. ह्याचे बनवणार आहे मी दूध पावडरचे. रेसिपी बघितलेली मी एक. मग ते फ्रीजमध्ये ठेवायला लागतात ठेवण्यासाठी.
अगं ते पानाचे पण नाणे मला म्हणत होते, लय सोपे आहेत.
पान?
पानाचे त्याच्यात मध्ये गुलकंद पान नसतं का, पान फ्लेवरचे.
कसलं पान? गुलकंद, हा ते होय.
हम्म.
हे पण लय सोपं आहे. मी बॅटर वगैरे करून ठेवलंय. म्हटलं आता आले ना हे मग करू. कसं आहे डेकोरेशन?
भारी, लय भारी वाटते.
छान आहे ना? अजून राहिलं इथं लाईट वगैरे येतील, लाईट वगैरे लावायच्या आहेत.
तुझा गणपती कुठे आहे? ए, हे कधी केलं ग?
गणपती आणायला तर गेले, तू आलीच नाही. नाही का? लय दिवस झालं, बरेच दिवस झालं. छान वाटतंय का?
लय भारी वाटते. कशाने केलं हे?
पेंट ब्रश.
असं असं हे केलं काय?
<laughs>
लय भारी वाटते.
बालाजी दादा आणि प्रमिला आली होती रात्री डेकोरेशन बघायला. अचानक सरप्राईज.
ते आमच्या याला तर तसलं काही नसतंय.
बसा शांत. नका भांडू, नका भांडू.
आणि मस्त केले बरं खरोखर. पण हे तर पडदे बिडदेच वापरलेत तू तर.
अजून चेंज करायचे.
हा, मग काय लावायचं तिथं?
हे नाही ना पुरलं नाही ना वेलवेटचं कापड, त्याच्यामुळे. आणि अजून चेंज करायचे, हे फुलं काढायचे, व्हाईट टाकायचे तिथं.
हे झालं.
हे कॉन्ट्रास्ट होतोय ना जरा, कलर हा मॅच नाही होते. असं सोबर फेंट करायचंय, त्याच्यामुळे फुलं काढ.
नाही नाही, हे थर्माकॉल आहे ना, त्या खाली भेटते ना, 200 रुपयाला एक पट्टी एवढीशी.
थर्माकॉल, हा ते मागचं तुम्ही केलं का डेकोरेशन?
भाविक मध्ये पण आलंय. ते मी आपल्या सारखं ट्राय करते, काढते, ट्राय करते, काढते.
पण मी त्या हे आलते ना करायला, त्यांना विचारलं होतं, ते म्हणले बालाजी नवलेचा फोन आलता, पण परत त्यांनी आज काय सांगितलं नाही म्हणले.
होय. हा.
ते काही नीट करीत नाही काही.
विसरले वाटत.
केलं काय? अगं साच्यात मी पहिल्यांदाच करत होते. हिला म्हणलं बघ बाई ट्राय करू, नाही तर उद्या व्हायची माझी फजिती.
हम्म.
पण चांगलं होतंय बस. छान येतात. वरून तूप टाकता येईल उद्या.
ह्याच्यात मध्ये काहीतरी टाकलं पाहिजे ना.
गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या होत्या मला, यांना आणायला सांगणार होते गुलाबाचं फुल.
आहे का?
मिलनची वाट बघता बघता आम्ही इथे आता मोदक करायला घेतलेत. आम्ही म्हणजे चिनूच करतेय. साच्याचं काय मला संबंधच नव्हता आतापर्यंत, पहिल्यांदाच मी ट्राय केलं, पण जमतायत खूप छान. कलर कलरचे आहेत हे मोदक. खरं तर काय सांगितलं ग मी मगाशी, दूध पावडर, खोबऱ्याचा किस, त्या सगळ्या गोष्टींचे बनवलेले आहेत.
दूध पावडर.
मी काहीतरी वेगळं ट्राय केलं, पण खूप छान वाटतंय. वास पण त्याचा खूप छान येतोय. असे काहीसे बनायला चालू आहेत. अजून काही मिलन आले नाही, येतीलच एक 10-15 मिनिटात. मस्त निघतोय बघ छान. वेगवेगळ्या कलरचं बनवलंय मी ते गोळे.
900 रुपये, 900 हजार रुपये.
अंगठी नाही का? अंगठी वगैरे.
हे सुपारी मी उघड ना, गणपतीला अंगठी नाही.
सुपारी हळद ते आहे ना.
होय. ओला गंध ओला नको, यांना लावायचंय, गणपती थोडी लावायचंय.
काय हो, बरोबर काय?
बँड कुठे बँड?
हा, तिथे उभं राहा. पाणी आण.
हे पाणी आण ना.
आमच्याकडे.
भजन बँड.
आम्ही लय जमलो. लय जमलो.
दमली का तू? लय दमली.
आम्ही लय दमलो म्हणते का बरं दमले?
हे कोण आहे? हे कोण आहे?
कोण आहे, कोण आहे?
कोण आहे?
गार आहे.
साईडला पाणी
पाणी प्यायला लागतं बरं का पाहिजे. हा, फुल जरा धुतलं, पाणी प्यायला लागत.
तुम्ही फक्त गणपती घेऊन आले, गणपती नाही तुम्ही.
थांब गणू बाप्पा ठेवायची, कुठे नको जाऊ.
आहे की नाही बाबू? शूज का?
मोरया.
थांबा थांबा.
मोरया.
जिजूंना काय घालणार?
गायला तिकडे.
कापड बघा किती छान झालं ते. चला चला
चला चला, शूज काढ, शूज काढ.
कुठे व्हायचं रे?
उद्या येते ना मी.
उद्या ये म्हणा परत. तुम्ही बाकीचं आता राहिलेलं करून घ्या.
तुम्ही बाकीचे राहिले मोदक करून घ्या.
घरी जाऊन फुलं. हा, मोदक पण करा, कारण एक गोळा आम्ही बनवतो, एक गोळा तुम्ही बनवा. एक चिनू बनवून चालली.
ए दीड नको, आता जाते, रात्र झाली.
आखच करून जा, आख करून जाते. आणि तोंड घेऊन द्यायची.
उद्या येते हा?
बाय बाय करा.
किती वाजता बसवणार आहे उद्या?
11:30च्या नंतर टायमिंग आहे ना, त्या बनवायचं. चला, गुड नाईट, बाय.
हॅलो.
उद्या या.
हा,
येतो येतो, आवरून येतो मस्त.
आता काय राहिली?
बाय बाय. रात्र झाली त्यामुळे सगळ्यांना आता बाय.